हॅलो, नमस्कार. मी प्राची संखे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल क्वीन ऑफ the हाऊसमध्ये. आज मी तुम्हाला एकही पैसा खर्च न करता घरच्या घरी फेस पॅक कसं बनवायचं ते दाखवणार आहे. सूर्याच्या किरणापासून स्किनला वाचवण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो, तरी सुद्धा अनेकदा स्किन टॅन होतेच. स्किन टॅन दूर करण्यासाठी आपण वाटेल ते प्रयत्न करत असतो, पण अनेकदा काहीही फायदा होत नाही. पण आज मी तुम्हाला एकही पैसा खर्च न करता घरच्या घरी फेस मास्क कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर आता मी इथे एक क्लीन वाटी घेतली आहे. यात एक चमचा बेसन, पाव चमचा एवढं मध, पाव चमचा हळद, एक चमचा दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यात मुरेल तेवढं दूध टाकून मी याची चांगली स्मूथ पेस्ट बनवून घेते. आणि इथे आपला anti sun tan face pack ready आहे. मी फेस वॉश करून घेतला आहे व आता क्लीन टॉवेलने माझा फेस क्लीन करून घेते. आणि आता फेस पॅक चेहऱ्याला लावून घेऊया. हा फेस पॅक एक आठवडा रोज लावला तर तुमचं सन टॅन पूर्णपणे निघून जाईल. शिवाय आता उन्हाळा चालू होत आहे, तर तुम्ही हा पॅक आठवड्यातून एकदा लावला तर तुमच्या चेहऱ्यावर ग्लो टिकून राहण्यास मदत होईल. आता दहा मिनिटं झाले, आपण फेस वॉश करून घेऊयात. आता मी मॉइश्चरायझर लावून घेते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.